आझाद चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखालील शिलान्यास फलकाची तोडफोड, आरोपीला अटक. भिवापूर तालुका प्रतिनिधी. शहरातील आझाद चौकात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली लावलेल्या उद्घाटन शिलान्यास फलकाची अज्ञात व्यक्तीने तोडफोड केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी भिवापूर पोलिसांनी प्रफुल्ल उर्फ पपल्या प्रभाकर विंचूरकर, वय तीस, राहणार आझाद चौक, भिवापूर या आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार आठ ऑगस्ट रोजी रात्री आठ ते नऊ ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजेपर्यंत पोलीस हवालदार प्रवीण जाधव हे नाईट ड्युटीवर होते. त्यांच्यासोबत पोलीस शिपाई वाघमारे व पोलीस हवालदार रवींद्र लेंडे हे गस्त आणि पेट्रोलिंग करत होते. सकाळी सहा वाजताच्या सुमारास गुड मॉर्निंग ड्युटी दरम्यान परिसरातील मंदिरे, मशिदी व पुतळ्यांची पाहणी करत असताना आझाद चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली असलेला शिलान्यास फलक तुकडे झालेल्या अवस्थेत आढळून आला. घटनेची माहिती तात्काळ ठाणेदारांना देण्यात आली. घटनेच्या ठिकाणी पाहणी केली असता फलकाचे तुकडे मिळाले, मात्र अन्य कोणतेही पुरावे मिळाले नाहीत. या तोडफोडीमुळे नागरिकांमध्ये संतापाची भावना व्यक्त होत आहे. या प्रकरणी भिवापूर पोलीस ठाण्यात ठाणे दैनंदिन क्रमांक एक ऑब्लिक पंचवीस अन्वये नऊ ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजून तेवीस मिनिटांनी नोंद घेण्यात आली. तपासात आझादवाड येथील प्रफुल्ल उर्फ पपल्या प्रभाकर विंचूरकर या आरोपीने दारूच्या नशेत सदर कृत्य केल्याचे कबूल केले. या प्रकरणी भिवापूर पोलिसांनी आरोपीविरुद्ध भारतीय दंड संहिता कलम तीनशे चोवीस कंसात तीन तसेच सार्वजनिक संपत्ती नुकसान प्रतिबंधक अधिनियम कलम तीन अंतर्गत गुन्हा दाखल केला. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.